नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. घरी अचानक कोणी पाहुणे आले तर सर्वांनाच प्रश्न पडतो गोडमध्ये काय बनवायचं. तर आज मी तुम्हाला झटपट होणारी शेवयाची खीर दाखवणार आहे, जी खूप चविष्ट बनते आणि सर्वांना खूप आवडेल. चला तर बघूया शेवयाची खीर. शेवयाची खीर बनवण्यासाठी इथे बाजारात मिळतात त्या शेवया घेतल्या आहे एक वाटी. तुम्ही घरी असलेल्या शेवयाही घेऊ शकतात. ह्या थोड्याशा अशा पातळ असतात. तर अशा प्रकारे आता याचे तुकडे करून घेऊया. ह्या खूप लांब लांब असतात, तर यांना थोडंसं हाताने तोडून घ्यायचं आहे. इथे अर्धा लिटर दुधाला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. काजू बदाम पिस्त्याला बारीक कट करून घेतलं आहे. साखर पाववाटी, अर्धा चमचा इलायची पावडर. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया दोन चमचे साजूक तूप. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये टाकूया बारीक केलेल्या शेवया. शेवयांना चांगलं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि यांना सारखं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. दुधाला चांगली उकळी आली आहे. दुधाचा गॅस बंद केला आहे. शेवयांना भाजून दोन मिनटं झाले आहे. आता यामध्ये टाकूया काजू बदाम व पिस्ते याचे तुकडे. काजू बदाम व पिस्ता यांनाही थोडंसं भाजून घेऊया, ज्यामुळे खीरमध्ये हे खूप मस्त लागतात. अजून दोन तीन मिनटं असंच मीडियम फ्लेमवर परतून घेतलं आहे. आता शेवयाचा बऱ्यापैकी कलर चेंज झाला आहे व ड्रायफ्रूटही चांगले शेकले गेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. दुधाला चांगली उकळी काढून घेतली आहे. आता दुधामध्ये मलाई पण ती पण मी टाकणार आहे. एकदा मिक्स करून घेऊया व उरलेलं दूधही मी टाकत आहे. तर इथे अर्धा लिटर गाईचे दूध घेतले होते, याला चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया अर्धा चमचा इलायची पावडर. इलायची पावडरने खूप मस्त चव येते खीरला. शेवयांना चांगलं शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. आठ ते नऊ मिनटं चांगलं मिक्स करत राहिल्यानंतर शेवया चांगल्या शिजल्या आहे व अशा फुगल्या आहे. आता यामध्ये टाकूया साखर. मी इथे पाव वाटी साखर ॲड केली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला साखर जास्त आवडत असल्यास तुम्ही अजून दोन तीन चमचे ॲड करू शकता. याला चांगलं मिक्स करून घेऊया व अजून दोन तीन मिनटं असंच मिक्स करत राहूया. खीरची कन्सिस्टन्सी इथे मी मध्यम ठेवली आहे. कोणाकोणाला घट्ट लागते किंवा पातळ लागते, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर इथे शेवयाची खीर तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे व तेवढी चविष्टही बनली आहे. तुम्ही हिला नक्की ट्राय करा. कधी कधी घरी अचानक कुणी पाहुणे येतात आणि मग आपल्याला सुचत नाही की गोडामध्ये काय करायचं, तेव्हा ही तुम्ही खीर बनवू शकता. खूप झटपट बनते आणि तेवढी चविष्ट बनते.
तर ही खीर तुम्ही नक्की ट्राय करा. शेवयाची खीर तुम्ही गरमागरम खाऊ शकता किंवा कोणाकोणाला ही खीर फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खायला खूप मस्त लागते, तर तुम्ही तसंही ट्राय करू शकता. ही खीर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.